केएन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी केएन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
गेल्या 28 वर्षापासून सोन्या चांदीची शुद्धता व विश्वासाची अखंड परंपरा जोपासून अल्पावधीतच खडकलाटेत ग्राहकांच्या विश्वास व पसंतीस उतरलेले सोन्या चांदीच्या दागिन्याचे मुधाळे बंधू यांचे.
आपल्या घरातील मंगल कार्याची सुरुवात खडकलाटेतील बालाजी ज्वेलर्समधून शुद्ध सोन्याच्या दागिन्यांच्या खरेदीने करा. आपल्या घरातील सर्व मंगल कार्य सिद्धीस नेण्यास बालाजी ज्वेलर्स सदैव तत्पर. बालाजी ज्वेलर्स आता नव्या भव्य व सुंदर दालनात विनम्र सेवेसाठी सदैव तत्पर. बस स्टँड, छत्रपती शिवाजी चौक, वणकुद्रे टेक्सटाईल जवळ, खडकलाट.
7,000 पणत्यांच्या प्रकाशात उजळून निघाले साततोंडी महालक्ष्मी देवीचे मंदिर. देवस्थान समिती व सात गावच्या भाविकांकडून दीपोत्सव. सात गावच्या वेशीवर वसलेली लक्ष्मी क्रॉस येथील आराध्य देवता व चिखलव्हाळ तालुका चिक्कोडी येथील ग्राम देवता श्री साततोंडी महालक्ष्मीच्या मंदिरात कार्तिकोत्सवानिमित्त श्री साततोंडी महालक्ष्मी देवस्थान ट्रस्ट व भाविकांतर्फे शुक्रवार तारीख 7 रोजी रात्री 7 वाजता दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या दीपोत्सव कार्यक्रमास सात गावच्या वेशीवरील सात गावासह इतर भागातील भाविकांनीही सुमारे 7,000 पणत्या लावून महालक्ष्मी मंदिर प्रकाशात लख्ख उजळून टाकले. श्री साततोंडी महालक्ष्मी मंदिर देवस्थान समितीने केलेल्या आवाहनानुसार सायंकाळी 6 वाजल्यापासूनच भाविकांनी लक्ष्मी क्रॉस येथील साततोंडी मंदिरात दीपोत्सवासाठी गर्दी केली होती. महिला व युवती वर्गांकडून मंदिराच्या प्रवेशपथावर, प्रवेशद्वारावर, सभामंडपात व मंदिराच्या सभोवती आकर्षक व कलात्मक रंगीत रांगोळ्या रेखाटून दीपोत्सवास भक्तिमय वातावरणाची निर्मिती केली होती. रात्री ठीक 7 वाजता निपाणी येथील समाधी मठाचे श्री प्राणलिंग महास्वामीजी यांच्या दिव्य सान्निध्यात श्री महालक्ष्मीची महाआरती करण्यात आली. यानंतर श्री महालक्ष्मी देवीचे पुजारी, भाविक व देवस्थान समितीचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत मंदिरातील सभामंडपात श्री प्राणलिंग महास्वामीजी यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलित करून दीपोत्सवास प्रारंभ करण्यात आला. यानंतर उपस्थित सुमारे 500 भाविकांनी सभामंडपात रेखाटण्यात आलेल्या सुंदर रांगोळ्यांच्या रंगीत चित्रांवर, भिंतीकडील साईड रांगोळी डिझाईनवर, मंदिराच्या सभोवती व प्रवेशपथापासून प्रवेशद्वारावर 7,000 पणत्या प्रज्वलित करून अवघे सभामंडप, प्रांगण व मंदिर पणत्यांच्या लख्ख सोनेरी प्रकाशात उजळून टाकले. या पणत्यांच्या लख्ख प्रकाशात मंदिरास सोनेरी सौंदर्य प्राप्त झाले होते. यावेळी श्री प्राणलिंग महास्वामीजी यांनी आशीर्वचनातून महालक्ष्मी देवस्थान समितीच्या या दीपोत्सव कार्यक्रमाची प्रशंसा करून भक्तांनी मंदिरास व दासोह उपक्रमास सहकार्य करावे असे आवाहन केले. यावेळी दीपोत्सवास उत्स्फूर्तपणे भाविकांनी प्रतिसाद देऊन दीपोत्सव यशस्वी केल्याबद्दल श्री सातोंडी देवस्थान समिती व भाविकांतर्फे देवस्थान समितीचे अध्यक्ष सुशांत सटाले यांनी भाविकांचे आभार मानले. या दीपोत्सवास महालक्ष्मी देवस्थान समिती उपाध्यक्ष संजय लठ्ठे, सचिव रामदास काटे.
खजिनदार भरत पाटील, माजी अध्यक्ष व सदस्य कुमार पाटील, उदय मातादीन, सुनीता निंगनुरे, YL Patil, Sunil Satale, Popat Patil, Vitthal Waghmode, Kallappa Nerli, Anand Kamte, Nandkumar Bilugade, Santram Jagdale, Pravin Desai, Sagar Shinde, Pooja Hegganna, Girish Patil, Ramesh Jadhav, Ravindra Patil, Rohini Patil, Sanika Patil, Sagar Harde यांच्यासह सात गावच्या वेशीवरील चिखलव्हाळ, खडकलाट, नवलिहाळ, धुळगोणवाडी, वाळकी, पट्टनकुडी, पिरवाडी, नाईंगलज, याद्यांवाडीसह इतर भागातील भाविकांसह साततोंडी महालक्ष्मी देवस्थान समितीचे पदाधिकारी व सर्व सदस्य उपस्थित होते. दीपोत्सवानिमित्त भक्तांसाठी देवस्थान समितीतर्फे रात्री 8 वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. याचा सुमारे 1000 भक्तांनी लाभ घेतला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री साततोंडी महालक्ष्मी मंदिर देवस्थान समिती व सात गावच्या भाविकांनी विशेष परिश्रम घेतले. KN न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी केएन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9845854744.